नमस्ते, मी अपूर्वा. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खानदेशातील प्रसिद्ध असे वांग्याचं भरीत. हे भरीत त्याच्या वेगळ्या चवीसाठी ओळखले जाते. मस्त चुलीवरचे भाजलेले वांगे, कांद्याची पात, ठेचा, कोथिंबीर, आहा, याच्यामुळे हे भरीत अधिकच चविष्ट लागते. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी या चुलीवर भाजलेल्या वांग्यांना आहे ना लाकडाचा जो गौरीचा वास लागतो त्याच्यामुळे भरीत हे अगदी टेस्टी लागतं. तर आपल्याला वांगे हे सर्व साईडने मस्त आतपर्यंत शिजतील असे भाजून घ्यायचे आहे. तर या भाजलेल्या वांग्यांना आता आपण एका प्लेटमध्ये काढू आणि आपल्याला गरम गरमच याचे सर्व जे काळे काळे साल आहे ते सगळे साल आपल्याला काढायचे आहे. तर मी ते उलटणीच्या मदतीने काढून घेते आहेत. देठाचा भाग देखील आपल्याला वेगळा काढायचा आहे आणि जो शिजलेला गर आहे वांग्याचा तो वेगळा काढायचा आहे. तर वांगे निवडताना आपण वांगे कसे निवडले पाहिजे हे देखील मी शेवटी टिप्स सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता शिजलेल्या वांग्यांचा गर आपण वेगळा काढूया आणि हा गर मी आता आमच्या इथे ही लाकडी बडगी भेटते याच्यामध्ये हे वांगे मस्त ठेचून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, या प्रकारची बडगी असते, तिच्यामध्ये सगळं वांगं मी आता मस्त ठेचून घेणार आहे. आता कांद्याची पात घेतलेली आहे, मस्त हिरवगार कांद्याची पात स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्याच्यात जे खराब पिवळे पानं असतील ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ही कांद्याची पात एकदम बारीक चिरायची आहे, म्हणजे भरताची चव ही अधिकच वाढते. आता पटापट सगळी कांद्याची पात मी चिरून घेतलेली आहे. तर आता एका साईडला मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यामध्ये आता लवंगी मिरच्या भाजून घेणार आहे. आपण झणझणीत वांग्याचं भरीत बनवतो आहे, त्याच्यामुळे मी इथे लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे, खूप सारे लसूण घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला बडगीमध्ये छान ठेचून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा बनेल हा. आता सगळी पूर्वतयारी झाली आहे, मिरच्या चिरल्या गेल्या आहे, कांद्याची पात चिरली गेलेली आहे, शिजवलेले वांगे आहेत आणि ठेचा. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात शेंगदाणे आणि लांब लांब चिरलेल्या जाडसर मिरच्या टाकलेल्या आहे. आता हे व्यवस्थित परतून घेऊ. आता यात आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालू. किती सुंदर दिसते ना कांद्याची पात. कांद्याची पात आता परतून झाली, यात मी ठेचा घालते आहे. आपली कांद्याची पात आणि मिरच्या एकदम ताज्या असल्यामुळे भरीत अधिकच टेस्टी लागणार आहे. आता ठेचा आणि कांद्याची पात व्यवस्थित परतून घेऊ. आता यात आपण जे शिजलेले वांग्यांचा गर होता तो वांगे घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लो फ्लेमला आता गॅस ठेवून आपण भरीत परतत ठेवू आणि गार्निशिंगसाठी मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे मी आता.
तर हे मस्त झणझणीत असं खान्देशी वांग्याचं भरीत आता रेडी आहे. तर मग ही खास khandeshi recipe तुम्हाला आवडेलच. तर तुमचे अभिप्राय मला नक्कीच कळवा, कशी वाटली ही रेसिपी. आणि मी सांगितल्याप्रमाणे आता टिप्स देणार आहे. वांगे निवडताना कधी पण असे पांढरे बघायचे आहे वांगे आणि वजनाला देखील हलके पाहिजे, म्हणजे त्यात बिया निघत नाही. आणि वांगे घेताना जास्त छोट्या साईजचे पण नाही घ्यायचे आणि जास्त मोठ्या साईजचे पण नाही घ्यायचे, कारण मोठ्या साईजच्या वांग्यांमध्ये बिया जास्त निघतात आणि छोटे घेतले तर ते फळ छोटं असल्यामुळे ते परिपक्व नसतं. तर आता मस्त वांग्याचं भरीत हे तुम्ही कांदा, कैरी, टोमॅटो किंवा कोशिंबीर त्याच्यासोबत एन्जॉय करा. तर हे वांग्याचं भरीत कळण्याच्या पुरीसोबत अधिकच टेस्टी लागतं. तुम्हाला जर ऑइली खायचं नसेल तर तुम्ही कळण्याची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तर मस्त खा, स्वस्त राहा. चला भेटूया लवकरच पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.